एकांकिका स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही एकांकिका राज्यस्तरीय स्पर्धी असणार आहे. या तीन वर्षांमध्ये, गेल्या तीन वर्षांमध्ये प्रथम आणि द्वितीय इतर अनेक स्पर्धांमध्ये ज्या एकांकिका आल्या त्याला आपण सवाई एकांकिका म्हणतो, अशाच एकांकिकांना या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवता येणार आहे. सोबत केंद्रीय मंत्री माननीय नितीनजी गडकरी, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे प्रामुख्याने या उपस्थित राहणार आहेत. हे जे उपक्रम आहे हा बावीस ते सत्तावीसचा उपक्रमाचा दिवस जो आहे, हे आठवडा जो आहे, ही संकल्पना आदरणीय आमदार संदीपजी जोशी यांची आहे. आम्ही सगळे आयोजन समितीचे सदस्य आहोत आणि बावीस तारखेला फोक आख्यान जे महाराष्ट्रात अतिशय प्रसिद्ध झालेलं आहे, लोककलेचा वारसा जपणारी आणि ती संस्कृती पुढे नेणारा कार्यक्रम म्हणजे फोक आख्यान. असं म्हणतात की या कार्यक्रमाच्या संदर्भात न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम कधी झाला नाही आणि पुढे कधी होणार नाही. आणि असा कार्यक्रम आपल्या नागपूरला होतोय, नागपूरकरांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच बावीस तारखेला मुख्यमंत्री महाकरंडक एकांकिका स्पर्धेचा उद्घाटन होणार आहे आणि तेवीस तारखेपासून या एकांकिकेला खऱ्या अर्थानं स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तेवीस तारखेला काही एकांकिका होतील, चोवीसला काही होतील, पंचवीसला काही होतील, सव्वीसला काही होतील आणि सत्तावीसला दिवसभर या एकांकिकेचं सादरीकरण होणार आहे. आणि संध्याकाळी सायंटिफिकचं लक्ष्मीनगरचं जे मैदान आहे त्या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अभिनेते महाराष्ट्रभूषण पद्मश्री अशोकजी सराफ आणि त्यांच्या सौभाग्यवती निवेदिताताई सराफ यांची प्रगट मुलाखत होणार आहे. आणि ही प्रगट मुलाखत महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध अभिनेते पुष्कर श्रोती हे घेणार आहेत. आणि ही मुलाखत अशोक सराफ यांचा जीवन प्रवास उलगडणारी जरी असेल तरी मग तो प्रवास मात्र आपल्याला मनोरंजनात्मक दृष्ट्या आणि कुठेतरी टच करणारा असेल, भावनात्मक असेल, भावना प्रधान असेल. आणि हा सगळा जो आठवडा आहे हा नागपूरच्या सांस्कृतिक सृष्टीला उजाळा देणारा आहे, प्रकाशमान करणारा आहे. आदरणीय संदीपजी जोशी आमदार यांच्या संकल्पनेतून हा एवढा मोठा कार्यक्रम करण्याचं आयोजन झालेलं आहे. नागपूरचे नाट्यरसिक त्यांचे मनापासून आभार मानते की सगळ्या एकांकिका स्पर्धा लयास जात असताना, एकांकिका स्पर्धा कुठे दिसत नसताना एवढ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात मुख्यमंत्री महाकरंडक या शीर्षकांतर्गत ही सवाई एकांकिका स्पर्धा त्यांनी घेतलेली आहे. आयोजन समितीचा सदस्य या नात्यानं माझी सगळ्यांना विनंती आहे की बावीस ते सत्तावीस या कालावधीत होणारे जे जे उपक्रम आहे, म्हणजे फोक आख्यान असेल बावीस तारखेचं, सत्तावीस तारखेला आदरणीय अशोकजी सराफ यांची मुलाखत असेल आणि तेवीस ते सत्तावीस ह्या ज्या महाराष्ट्रातील विविध शहरातून वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या मोठमोठ्या स्पर्धेतून प्रथम आणि द्वितीय आलेल्या एकांकिकेचं सादरीकरण पाहायला मिळणार आहे. आपण नागपुरात बसून त्या एकांकिका बघू शकत नाही. आदरणीय संदीप जोशीच्या माध्यमानं या अतिशय उत्तमोत्तम एकांकिका आपल्याला इथे पाहायला मिळणार आहेत.
माझी सगळ्या नागपूरकर रसिकांना, इथल्या प्रेक्षकांना नम्र विनंती आहे की बावीस ते सत्तावीस हा तुमच्या आयुष्यातला वेळ या उपक्रमासाठी काढून ठेवावा. सिद्धिविनायक सेवा ट्रस्टतर्फे याचं आयोजन झालं आहे. संकल्पना यांची संदीप जोशी यांची आहे आणि आम्ही आयोजन समितीचे सदस्य आहोत. माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आणि या उपक्रमाचा आस्वाद घ्यावा.
निशुल्क हे थोडा निशुल्क हे हे पण सांगा.
आणि हो, हा जो उपक्रम आहे सात दिवसांचा, हा उपक्रम पूर्णपणे निशुल्क आहे. यात कुठल्याही पासेस आपण छापलेल्या नाही आहेत. फक्त प्रथम येणाराच प्राधान्य. जितक्या आम्ही खुर्च्या टाकू तितकीच माणसं बसतील अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत. याची
नाव नाव सांगून द्या.
मी नरेश गडेकर, नाट्यरंगकर्मी.